चौघात लढत चालू आहे. पड्याल ओपनच्या मैदानात आदत धुळा करतोय. कसं पळतोय पुष्पराज आणि त्यासोबत जलवा शाकीर भाईचं निर्वाद वर्चस्व. असं हत्यार पाहिजे ओपनच्या मैदानात.
ओपनच्या मैदानामध्ये आदतनी दहशत केलेली मी मित्रांनो. मित्रांनो, आपण सध्या आहोत चिंचाळे केसरी मैदानामध्ये आणि मोरे सरकारांचा पुकार तुम्ही ऐकला, कसं पळतंय आदत हा, आणि ओपनच्या मैदानामध्ये आदतनी बाजी मारली. तर काय सांगाल दादा?
पुष्पराज.
पुष्पराज.
हे थांबा, एक जण बॉल रे.
मित्रांनो, पुष्पराजची माहिती जाणून घेण्यासाठी सगळे उत्सुक होते. काय सांगाल, पुष्पराज कुठला आहे?
हा पुष्पराज खोंड संभाजीनगरचा होता.
बर
तिथून आमचे पुण्याचे मित्र निलेश दादा काळे, चार बैल घाटात हिंदकेसरी गाडा मालक आहेत, त्यांनी घेतलेला.
बर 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 त्यांचाच.
हा जलवा बैल त्यांचाच.
हां,
हो, मग त्यांच्याकडून आपण घेतला आहे तो आता पुष्पराज.
बर, पुष्पराज. बर, कधी कधी घेतला तुम्ही?
हो, एक वीस दिवस झाला असतील साधारण.
फक्त आणि वीस दिवसात पहिलाच गुला गुलाल, तीन गुलाल कुठं कुठं केले?
तीन गुलाल झाले आतापर्यंत. चोराडला एकदा क्वार्टर फायनल राहिला, एकदा त्याची दोन नंबर केला आणि आज तिसरा गुलाल.
हां हां स कुणाकडनं घेतला होता त्या मालकांनी, काळे साहेबांनी?
ते जावेद पठाण म्हणून आहेत, शाकीरबाईचं कोणतं रिलेटिव्ह आहे, त्यांच्याकडून घेतलेला कोण.
बरं बरं, त्यांच्याकडनं घेतला होता. जबरदस्त पळाली गाडी. कितव्या सेमीत पळाला?
आता चार नंबर सेमी, चार नंबर तासावर पडली गाडी.
बरं, आणि खूप चर्चा झाली, काय सांगाल?
चर्चा म्हणजे वासरांना स्पीड लावलं, त्यामुळं पब्लिकांचं मन जिंकलं, चर्चा तर होणारच नाही.
हां, बरं बरं. आणि त्याचा जोडीदार जलवा.
जलवा.
मित्रांनो, जलवा हा घाटातला किंग आहे आणि जबरदस्त हिंद केसरी जलवा म्हणून त्याची ओळख आहे.
हो, जलवा.
जलवा पण सुंदर त्याच्याबरोबर पळाला, अतिशय स्पीड लागलं जबरदस्त गाडीला.
हो, जलवामुळेच गाडी आजची राहिलेली आहे, कारण की जलवा म्हणजे काहीतरी बैल नाही.
हां हां
पहिला तिकडं ज्यावेळी जालन्या साईडला होता शाकीर तिकडं तिकडे एक नंबरमध्ये पळायचा.
बरं बरं
आता दादाजवळ घाटात पळतोय तर सगळ्या घाटात एक नंबर फायनलचाच मान करीतो, घाटाचा राजा म्हणून.
बरं बरं. आणि अतिशय सुंदर गाडी पळाली मित्रांनो, खूप चर्चा झाली या गाडीची.
पुष्पा ये पुढं.
आणि आज जॉकी पण ही होते, शाकीरभाई होते.
शाकीरभाई होते.
कशी गाडी चालवली त्यांनी?
शाकीरभाईचं ड्रायव्हिंग म्हणजे काय सुपरस्टारच आहे.
सुपर. आणि खूप जणांना उत्सुकता होती की हा कुठे, आता कुणाकडे असतो हा?
शिवकोंड माझ्याकडे असतो, मी स्वतः दत्ता मोठे नंदेश्वर.
बर बर. आणि गाव कुठलं तुमचं? हो न बरं.
नंदेश्वर मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा इथं.
आणि तुमच्या गावात नंदे नंदेश्वरचा राजा पण आहे की गाडीच्या मागं पळतो?
हो, ते गाईच्या मागे त्या मालकांनी प्रेम लावले अक्क नाही त्याला, तो त्यांच्या माग कुठेही पब्लिकमध्ये तुम्ही मुलाखत घेतलेली तो राजा.
हां हां, हो, तो राजा.
हो,
मित्रांनो, नंदेश्वरचा राजा आहे, त्याच्याच गावातला हा पुष्कराज आहे मित्रांनो.
पुष्पराज.
आणि जबरदस्त अशी अतिशय सुंदर ब बैलजोडी पळाली. ह्या दोन्ही जोडीची इतकी चर्चा आहे मैदानामध्ये, खूप गर्दी झाली होती या जोडीला बघण्यासाठी. तर दादा आता काय सांगाल, आता फोन बिन यायला सुरुवात झाली असेल?
नाही, मित्रांचे फोन अभिनंदनसाठी भरपूर यायला चालू आहेत.
हां बरं, अजून जलवाविषयी काय सांगाल?
हो, <laughs> जलवाविषयी म्हणजे तो घाटाचा महाराजाचा बादशाह आहे तो.
बादशाह मित्रांनो, घाटातला किंग आहे हा.
हो, हा,
आणि अतिशय सुंदर म्हणजे जलवा आज त्याचा हेच ठरला, गुरुच ठरला,
हो, गुरु म्हणजे तो सरळ्यांचा गुरु आहे.
सगळ्यांचाच गुरु आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. सगळ्यांना जाणून घेण्याची इच्छुकता होती की को कोण आहेत आणि कुठले आहेत. तर दादा, मागच्या मैदानामध्ये त्याचा पायरा कोण होता?
चोराडच्या मैना मैदानामध्ये शेनवडीचा धोनीवर सोन्या, तो दत्ताशेठ रसाळचा सोन्या होता, त्याच्याबरोबर गाडी राहिलेली.
हां, बरं बरं. किती?
टाकाटाकी दोन नंबर गेलता.
दोन नंबर. हां, आणि त्यानंतर त्याच्या अगोदर?
हो. अगोदर प्रशांतभाई डिसलेचा बिजला पण बैल होता, त्याच्याबरोबर चोराड मैदानात पडलेली गाडी.
बर बर बर.
गट सुट्टा काढला, पण सेमीला पब्लिक गाडी लागल्यामुळं थोडंसं क्वार्टर फायनल गाडी दोन नंबर उतरलेली.
आणि सावली बघूनच बांधले मैदान?
नाही ना, बैल तर ऊन पडले भरपूर, त्यामुळे सावलीला मैदान लागलं, आराम होतो, बैल बसतील पाच मिनिट.
हां.
तिथं गर्दी पण माणसं भरपूर राहिल्यात म्हणून मैदान लागले बैल.
बर. अजून तुमच्या दावणीला कोणकोणती बैल होऊन गेली दादा?
आता माझ्या दावणीला म्हणलं तर आता घाटामध्ये निलेश दादाला आम्ही बरेच बैल दिलेत, जेवढी त्यांच्याकडे कांड्यावरती म्हणा, घाटात बैल हरण्या म्हणून एक टॉपचा बैल पळायचा त्यांच्याकडे, तो बैला बैल परवा माळशेच्या मैदानासाठी मी आणलेला, तो माझ्याजवळ असतोय.
बर बर. हं.
अशी बरेच बैल लक्की म्हणा, पुणे जिल्ह्यात माझा स्वतःचा व्यापार असतोय, खोंडांचा खिलार खोंडा घेणे विकणे.
हं. बर बर.
पुणे जिल्ह्यात भरपूर म्हणजे बैल दिलेले आहेत आपण.
मग आता ही विकायसाठी घेतलंय का कसं काय स्वतःसाठी?
आता ह्यो तसा आपण पळवासाठी घेतलाय, पण बघूया म्हणजे काय होईल, सर्वांच्या विचारांनी डिसिजन ठरेल.
हां, बघूया सर्वांच्या विचाराने. मित्रांनो, अतिशय सुंदर पळाला आणि मैदानात खूप चर्चा झाली. आणि आत्ता काय फोन वगैरे आले का? ह्याच्या अगोदर दोन मैदान झाल्यावर काय मागणी आली का नाही?
नाही नाही, पैसे मागणी म्हणजे द्यायचा का विचारत होते त्या दिवशीच, पण आपलं काय डिसिजन नव्हतं.
हां,
घरचे आई वडील म्हणले की लगेच नको विकू, वासरू चांगलं पळते, कारण आमच्या घरी पळायची बैल आहेत ना, कारण आरत परतची पण आमच्या शर्यत आरत परत पाचते, तिथं माझी टॉपची दोन बैल होती.
बर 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 बर.
त्यातला मी एक बैल आता कोल्हापूरचा आरत परतचा बादशाह संदीपदा पाटील यांचा हरण्या हिंदकेसरी, त्यांना मी एक वशा म्हणून दुसरा खोंड दिलाय, तोही सध्या टॉपलाच पळतो तिथं.
हां, बर. टॉपलाच पळतोय, बरोबर.
हो,
आणि अतिशय सुंदर असे मित्रांनो ही जोडी पळाली. दादा, तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.